नमस्कार मित्रांनो, चित्रपट इंडस्ट्रीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे निधन झाले आहे. काल सायंकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 90 वर्षाचे होते. बेनेगल हे किडनीच्या आजाराने त्रस्त होते. त्यांची मुलगी पिया बेनेगल यांनी त्यांच्या निधनाची माहिती दिली आहे. श्याम बेनेगल यांना त्यांच्या चित्रपटांसाठी 8 राष्ट्रीय पुरस्कार मिळाले होते. अंकुर, निशांत, मंथन, भूमिका, जुनून, नेताजी सुभाषचंद्र बोस यांसारख्या चित्रपटाचे दिग्दर्शन त्यांनी केले होते. श्याम बेनेगल यांना दादासाहेब फाळके पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी 24 चित्रपट, 45 डॉक्युमेंटरी आणि 1,500हून अधिक ॲड फिल्मसाठी केले होते. 1976मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. तर अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.